माडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामाच्या गोट्यात गाईच फार.
मामाच्या गोट्यात गाईच फार.
मामाच्या गोट्यात गाईच फार.
मामाच्या गोट्यात गाईच फार.
मामीला आवडते काढायला दार.
मामीला आवडते काढायला धार.
मामीला आवडते काढायला दार.
मामीला आवडते काढायला धार.
मामाचं घर माझ्या माडीच माडीच.
मामाचं घर माझ्या माडीच माडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामी पदराने पुसते घाम.
मामी पदराने पुसते घाम.
मामी पदराने पुसते घाम.
मामी पदराने पुसते घाम.
माझ्या मामाचं घर आहे माडीच माडीच.
मामाचं घर आहे माडीच माडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामीला लागते भरपूर भूक.
मामीला लागते भरपूर भूक.
मामीला लागते भरपूर भूक.
मामीला लागते भरपूर भूक.
माझ्या मामाचं घर आहे माडीच माडीच.
मामाचं घर आहे माडीच माडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामा मामीचा संसार आहे छान.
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 मामीची मुलगी गोरी पान.
मामीची मुलगी गोरी पान.
मामीची मुलगी गोरी पान.
मामीची मुलगी गोरी पान.
माझ्या मामाचं घर आहे माडीच माडीच.
मामाचं घर आहे माडीच माडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
भाचा भाचीसाठी भाचा भाचीसाठी याला कशाची नाही तमा. प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
प्रत्येकाला हवा एक तरी मामा.
माझ्या मामाचं घर हाय माडीच माडीच.
मामाचं घर आहे माडीच माडीच.
मामीला वेडलंय साडीच साडीच.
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 धन्यवाद. ठीक आहे. आता मी सांगितलं या.